नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीमधील अजरामर चित्रपटांपैकी म्हणजेच आजच्या भाषेत सांगायचं झाल्यास कल्ट चित्रपटांपैकी एक म्हणजेच अशी ही बनवाबनवी. या चित्रपटात आपल्याला मोठी तगडी स्टार कास्ट दिसली. हा चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीतील अतिशय गाजलेला चित्रपट आहे. मात्र या चित्रपटातील मुख्य अभिनेत्रीचे पाय कापल्याने मृत्यू झाले हे अनेकांना माहिती नाही. मित्रांनो, ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणीही नसून नयनतारा आहे. या चित्रपटात त्यांनी लीलाबाई काळभोरची भूमिका साकारली होती. हा चित्रपट प्रदर्शित होऊन आज अनेक वर्ष झाली असली तरी या चित्रपटाची लोकप्रियता थोडी देखील कमी झाली नाही. नयनतारा यांनी अनेक वर्ष मराठी चित्रपटसृष्टी आणि नाट्यसृष्टीवर राज्य केले असे म्हटले तरी चुकीचे ठरणार नाही. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत एकाहून एक हिट चित्रपटात काम केले होते. शांतेचे कार्ट चालू आहे या नाटकात त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या आईची भूमिका साकारली होती आणि त्यामुळेच त्यांना ऑनस्क्रीनवरील लक्ष्मीकांत बेर्डे यांची आई देखील म्हटले जाते. आई पाहिजे, आधार, खुड्यांचा बाजार, तू सुखकर्ता, धांगडधिंगा आणि बाळा गाऊ कशी अंगाई यांसारख्या अनेक चित्रपटातील त्यांच्या भूमिका या प्रचंड गाजल्या होत्या. मात्र प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाच त्यांना डायबेटीस झाला. या आजारामुळे त्या चांगल्याच त्रस्त झाल्या होत्या आणि नंतर त्यांच्या निधनाच्या 8 वर्षाआधीच त्यांचा डावा पाय शस्त्रक्रिया करून कापण्यात आला. त्यामुळे त्या चित्रपटसृष्टीपासून दुरावल्या. नंतर हळूहळू त्यांची प्रकृतीही अधिकच खालावत गेली व एके दिवशी त्या आपल्या सगळ्यातून कायमच्या निघून गेल्या. त्यांच्या मृत्यूने मराठी चित्रपटसृष्टीचा एक उभरता तारा आपण गमावला आहे. त्यांच्या मृत्यूने मराठी सृष्टीची मोठी हानी झाली असून अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.